मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही जे सुबाभूळ बघताय या सुबाभूळीला चार वर्षे पूर्ण झाले आहेत. खूप चांगल्या प्रकारे ही सुबाभूळ आलेले आहे. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आता आपण सुबाभूळीचे प्रकार किती आहेत हे पाहणार आहे. मित्रांनो, सुबाभूळीच्या प्रकारामध्ये एक आहे संकरित सुबाभूळ आणि एक आहे गावरान सुबाभूळ. तर आपण आता या दोन्हीमधले फायदे आणि तोटे बघणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जे व्हिडिओमध्ये सुबाभूळ दिसते हा एक एकरचा प्लॉट आहे आणि संपूर्ण संकरित सुबाभूळ आहे. मित्रांनो, संकरित आणि गावरान या दोन्हींमधला जर फरक बघायचा असेल तर तर या दोन्हींमधला फरक बघायचा झाला तर संकरित सुबाभूळीला पाला जास्त आहे आणि गावरान सुबाभूळीला पाला जास्त नाही. संकरित सुबाभूळीला फुटवा खूप जास्त आहे तर गावरान सुबाभूळीला फुटवा खूप कमी आहे. तर संकरित सुबाभूळीला जे साल असते ती साल शेळ्या व शेळ्यांची करडे वगैरे साल संपूर्ण खाऊन टाकतात. आणि मित्रांनो, संकरित सुबाभूळची थोडी काळजी जास्त घ्यावी लागते आणि तसेच गावरान सुबाभूळची काळजी जास्त घ्या जास्त घ्यावी लागत नाही. संकरित सुबाभूळला पाणी जास्त पाणी लागते, कारण जास्त म्हणण्यापेक्षा खूपच जास्त पण लागत नाही, मध्यम प्रमाणात पाणी लागते. आणि गावरान जी सुबाभूळ आहे तिला पाणी खूप कमी प्रमाणात पाणी लागते, ती पावसाच्या पाण्यावर सुद्धा येऊ शकते. पण संकरित सुबाभूळचा एक फायदा आहे की त्याला फुटवा जास्त आहे, शेळ्या खूप आवडीने खातात. तसंच त्या पद्धतीने गावरान सुबाभूळ शेळ्या खात नाहीत आणि त्याला फुटवा पाला पण खूप कमी आहे. त्यामुळे आपण संकर म्हणून संकरित सुबाभूळ योग्य आहे. बरेच जण काय करतात तर आपल्या बांधाला पडलेले बियाणे असतात तेच आणून शेतामध्ये लावतात. तर त्यामध्ये काय होते, पन्नास टक्के बियाणे उगवतच नाहीत आणि बाकीचे बियाणे उगवतात आणि त्याची पण वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळे त्या गावरान सुबाभूळमध्ये शेतकऱ्यांची, शेळीपालकांची एक दोन वर्षे असेच निघून जातात. त्यामुळे तुम तुम्ही सुरुवातीला बिनधास्त संकरित सुबाभूळची लागण करा आणि संकरित बियाणे निवडा. जर तुम्ही गावरान बियाणे लावले तर तुमचे खूप नुकसान होणार आहे शंभर टक्के. तुम्हाला गावरान सुबाभूळमध्ये जेवढा चारा निघतो त्याच्या डबल तुम्हाला संकरित सुबाभूळमध्ये चारा निघणार आहे. मित्रांनो, तुम्हाला संकरित सुबाभूळ आणि गावरान सुबाभूळ यामध्ये अजूनही काही शंका असतील तर मला तुम्ही संपर्क साधून माहिती विचारू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला संकरित बियाणे पाहिजे असेल तर आमच्याकडे खात्रीशीर संकरित बियाणे मिळतील. तुम्ही संपर्क करून तुम्ही बियाणे ऑर्डर करू शकता. कारण मी स्वतः एक एकर सुबाभूळ लावलेले आहे, तुम्ही सध्या व्हिडिओमध्ये बघत आहे. कारण गावरान सुबाभूळ लावून किंवा दुसरे कोणतेही बियाणे लावून तुमच्या शेळीपालकांचे नुकसान होऊ नये.
मित्रांनो, सुबाभूळविषयी मी चॅनलवर ह्या संपूर्ण जास्तीत जास्त सुबाभूळ माहितीचे व्हिडिओ अपलोड केले आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन संपूर्ण सुबाभूळचे व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.